नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी. तर आता या ठिकाणी पिक विमा वाटप हे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये या जिल्ह्यांची नावं देण्यात आली. तर या जिल्ह्यातील जे शेतकरी असतील त्यांना आता पिक विमा वाटपची आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये जर तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा आता पिक विमा हा लवकरच मिळेल आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांना पिक विमा हा मिळालेला सुद्धा आहे. जर तुम्हाला सुद्धा पिक विमा हा मिळाला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुमचं जिल्ह्याचे नाव हे नक्की टाईप करा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जे जिल्हे दिलेले आहेत या ठिकाणी, तर त्या जिल्ह्यांची यादी बघणार आहोत आणि या ठिकाणी किती पिक विमा हा मिळणार, तर शेतकऱ्यांना या ठिकाणी किती पिक विमा मिळणार ते सुद्धा आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की विभाग, तर यामध्ये आहे नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर, अजून जे जिल्हे आहेत ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर, तर असे हे 7 जिल्हे, तर यांनासुद्धा या ठिकाणी पिक विमा हा जमा झालेला आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये किती पिक विमा हा जमा झालेला आहे, तर आपण नाशिकचं बघत तर नाशिकमध्ये मंजूर भरपाई ही 149.88 कोटी ही मंजूर भरपाई ही करण्यात आलेली आहे. तर यामधली जी वितरित म्हणजे वाटप केलेली ती म्हणजे 102.72 कोटी हे वितरित करण्यात आलेली आहे आणि शिल्लक 47.15 कोटी ही अजून वितरित करण्याची बाकी ही सुद्धा आता लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये 102.72 कोटी रुपये हे वितरित हे करण्यात आलेले आहे. त्यानंतर जो पुणे जिल्हा आहे, तर पुणे विभागामध्ये 282.99 कोटी ही मंजूर करण्यात आलेली आहे पीक विम्यासाठी. तर 282.99 कोटीमधून 133.55 कोटी हे शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहे. आता त्यातूनच 169.44 कोटी ही वितरित करण्याची बाकी ती सुद्धा आता लवकरच या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर जो तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर कोल्हापूर विभागामध्ये सुद्धा 15.49 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर 15.49 कोटीमधून शेतकऱ्यांना या ठिकाणी 9.67 कोटी रुपये वितरित केले गेले आहेत आणि 5.82 कोटी रुपये हे वितरित करण्याचे बाकी आहेत. त्यानंतर जो छत्रपती संभाजीनगर विभाग आहे त्यामध्ये सुद्धा 564.18 कोटी हे पीक विम्यासाठी मंजूर देण्यात आलेले. तर त्यामधून आता 404.11 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वितरित केले गेले आहेत. तर शिल्लक ही 160.67 कोटी रुपये हे वितरित करण्याचे बाकी ते सुद्धा आता लवकरच त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा पिक विमा हा मिळाला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून बाकी जे शेतकरी असतील त्यांनासुद्धा ती अपडेट ही मिळेल. त्यानंतर जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर आहे. तर लातूरमध्ये सुद्धा 1404.12 कोटी रुपये हे भरपाई मंजुरी देण्यात आलेली आहे. तर त्यामधून 1263.35 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. त्यामध्ये आता 140.76 कोटी रुपये हे वितरित करण्याचे बाकी आहे. त्यानंतर जो अमरावती विभाग आहे, तर अमरावती विभागामध्ये सुद्धा 629.4 कोटी रुपये हे पीक विम्यासाठी हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर जर वितरित केलेली अमाऊंट ती म्हणजे 433.36 हे वितरित करण्यात आलेले आणि त्यामध्ये 195.68 कोटी रुपये जमा करण्याचे बाकी आहेत. त्यानंतर नागपूर विभाग आहे, तर नागपूर विभागामध्ये सुद्धा 219.63 कोटी रुपये मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये 219.28 हे कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये फक्त 35 लाख रुपये जे आहे ते फक्त आता वितरित करण्याचे बाकी. तर नागपूर विभागामध्ये जवळपास सर्व शेतकऱ्यांना आता या ठिकाणी पिक विमा हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघितलं की विभाग नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर, तर या विभागामध्ये पीक विम्याची रक्कम ही आता वितरित करण्यास सुरुवात झालेली. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांना मिळाले सुद्धा आणि अजून जर काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील तर त्यांनासुद्धा आता लवकरात लवकर या ठिकाणी पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे. तर या ठिकाणी खाली बघू शकता की राज्यातील तब्बल 64 लाख शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला असून त्यांच्या खात्यात थेट 3265 कोटी विमा नुकसान या ठिकाणी जमा करण्यात आलेले. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही विभागांची लिस्ट होती. तर यामध्ये जर तुमचा विभाग असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही छोटीशी माहिती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनल बघायला मिळतील. धन्यवाद.